रामकृष्ण हरी माऊली, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सोमवार निमित्त महादेवाचं भजन बोलून दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघा. शिवनामाचा अमृत पिले मी बाई ग, शिवनामाचा अमृत पिले मी बाई ग, निंदकाचा विचार केला नाही ग, निंदकाचा विचार केला नाही ग. अमृत पिले दोन घोट अवघ दिसलंय ब्रह्मांड, अमृत पिले दोन घोट अवघ दिसलंय ब्रह्मांड. शिवनामाचे अमृत पिले मी बाई ग, शिवनामाचे अमृत पिले मी बाई ग, निंदकाचा विचार केला नाही ग, निंदकाचा विचार केला नाही ग. अमृत पिले काय घोट हृदयात बसले नीट, अमृत पिले का घोट हृदयात बसले नीट. शिवनामाचे अमृत पिले मी बाई ग, निंदकाचा विचार केला नाही ग. शिवनामाचे अमृत पिले मी बाई ग, निंदकाचा विचार केला मी नाही ग. अमृत पिले कै वाटी शिवपिंडीवर झाली बेलाची दाटी, अमृत पिले कै वाटी शिवपिंडीवर झाली बेलाची दाटी. शिवनामाचे अमृत पिले मी बाई ग, निंदकाचा विचार केला नाही ग. शिवनामाचे अमृत पिले मी बाई ग, निंदकाचा विचार केला मी नाही ग. अमृत पिली एक पिला ओम नम शिवाय मंत्र गाईला, अमृत पिली एक पिला ओम नम शिवाय मंत्र गाईला. शिवनामाचं अमृत पिले मी बाई ग, निंदकाचा विचार केला नाही ग. शिवनामाचा अमृत पिले मी बाई ग, निंदकाचा विचार केला नाही ग. रात्रंदिन शिवनाम जपले, मरण जन्म मरण सोडविले, रात्रंदिन शिवनाम जपले, जन्म मरण सोडविले. शिवनामाचे अमृत पिले मी बाई ग, निंदकाचा विचार केला मी नाही ग. शिवनामाचे अमृत पिले मी बाई ग, निंदकाचा विचार केला मी नाही ग. शिवनामाचे अमृत पिले मी बाई ग, शिवनामाचे अमृत पिले मी बाई ग, निंदकाचा विचार केला मी नाही ग, निंदकाचा विचार केला मी नाही ग.
तुम्हाला महादेवाचं भजन कसं वाटलं मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा. चला तर भेटूया अशाच पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.